नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज 16 मिसळीची भाजी बनवणार आहे. यासाठी भाजी निवडून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. तर आता गॅसवर कढई ठेवली, एक चमचा तेल टाकून फोडणी द्यायची. तर जिरे मोहरी टाकायचे, हिरवी मिरची टाकायची नकलून, लसण खोबऱ्याची पेस्ट आहे. तर आता भाजी परतून घ्यायची. तर न पाणी टाकताच भाजी आपल्याला सुरुवातीला परतून घ्यायची. तर मी झाकण ठेवून मीठ टाकल्यावर झाकण ठेवलं होतं आणि परतून घेतली 5 मिनिट. तर थोडीशी मऊ झालेली आहे भाजी. तर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, घरगुती काळं तिखट, लाल तिखट, धने जिरे पावडर, शेंगदाणा कूट टाकायचे. तर थोडंसं गरम पाणी टाकायचे. तर मी गरम करून घेतलेलं पाणी टाकलेलं आहे. त्याला झाकण ठेवून आणखीन 1-2 मिनिट असं शिजू द्यायचे. तर आता भाजी एकदम तयार झालेली आहे. तर मी आता एका वाटीमध्ये काढून घेत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.